बांधकाम कामगार संघटनेचा कोल्हापुरात मोर्चा. बांधकाम कामगार संघटनेचा काल अनेक मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. बांधकाम कामगारांसाठी लाडका बांधकाम कामगार योजना राबवावी, दिवाळीला वीस हजार रुपये अर्थसहाय्य यासह विविध प्रलंबित मागण्या पंधरा दिवसात पूर्ण करा, अन्यथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या घरावर मोर्चा काढण्याचा इशारा बुधवारी लाल बावटा कामगार व्यवसाय कामगार संघटनेने मोर्चाद्वारे दिला. मागण्यांची निवेदनं सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांना देण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने नोंदणी नूतनीकरण आणि लाभांची पेंडिंग कामे एका महिन्यात पूर्ण करावी, मृत्यू लाभासाठी विवाह नोंदणी अट रद्द करा, पेंडिंग लाभ ताबडतोब द्यावीत, दोन वर्षानंतर रेन्युअलसाठी आलेले अर्ज तातडीने मंजूर करावेत, साठ वर्षावरील नोंदणी कामगारांना महिना दहा हजार रुपये पेन्शन द्यावी, तपासणी ते उपचार योजनेत आई वडिलांचा समावेश करावा व प्रत्येक तालुक्यात एक दवाखाना देण्यात यावा, घरकुलसाठी चार लाख पन्नास हजार रुपयांचे अनुदान द्यावे, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्यात, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची नोंदणी घरकुल योजनेचे अर्ज ताबडतोब मंजूर करावे, मंजूर घरकुलांचा शेवटचा पन्नास हजारचा हप्ता जमा करावा आदी मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली आयर्विन ख्रिश्चन हायस्कूलच्या मैदानापासून दुपारी बारा वाजता मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चा शाहूपुरीतील सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयावर आला. तेथे मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या कामगारांनी कार्यालयासमोरील रस्त्यावर ठिय्या मारला. कामगार भर पावसात भिजले पण जाग्यावरून हलले नाहीत. मोर्चासमोर संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरमा कांबळे, जिल्हा सचिव शिवाजी मगदूम, चंद्रकांत यादव, संदीप सुतार यांची भाषणे झालीत. यावेळी कॉम्रेड जिल्हाध्यक्ष भरमा कांबळे, जिल्हा सचिव शिवाजी मगदूम, प्रकाश कुंभार, भगवान घोरपडे, संदीप सुतार, विक्रम खतकर, शिवाजी मोरे, नामदेव पाटील, दत्ता कांबळे यांच्यासह कामगार व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.